उजनी धरणात काल संध्याकाळी वादळी वारा आणि पावसाने बोट उलटून अपघात झाला होता. त्यात 6 जणांचा बुडून मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मंगळवारी संध्याकाळी रात्री शोध मोहीम थांबवण्यात आली होती. त्यानंतर आज सकाळी पुन्हा ही शोध मोहीम हाती घेण्यात आली. त्यामध्ये बुडालेली लॉन्च सापडली होती. धरण पात्रात जिथे बोट बुडाली त्या ठिकाणी माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर बोटीने दाखल झाले. NDRFच्या बोटीमध्ये बसून ते घटनास्थळी पोहोचले. घटनास्थळी 35 फूट पाण्याखाली एका खडकावर सदर बोट अडकली होती. त्या ठिकाणी चप्पल, पर्स, हेल्मेट आदी गोष्टी सापडल्या आहेत. करमाळा आणि इंदापूर तालुक्याच्या सीमेवर ही दुर्घटना घडल्याचं समजतंय. भीमा नदीत काल संध्याकाळी वाहतूक करणारी ही बोट उलटली होती. वादळी वाऱ्याने हा प्रकार घडल्याचं समोर येत आहे. या घटनेतील 6 जण अद्याप बेपत्ता आहेत, तर एक जणाला पोहता येत असल्याने तो किनाऱ्यावर पोहोचलाय. पुणे ग्रामीण पोलिसांच्या म्हणण्यानुसार घटनास्थळी व्यापक शोध मोहीम हाती घेण्यात आले. NDRF, SDRF, स्थानिक प्रशासन आणि पोलीस शोध मोहिमेत सहभागी आहेत. दुर्घटनेवेळी 4 पुरुष, 2 महिला आणि 2 छोट्या मुलींसह एकूण 8 प्रवासी या बोटीत असल्याचं समजतंय. कृष्णा दत्तू जाधव वय वर्षे 28, कोमल कृष्णा जाधव वय वर्षे 25, वैभवी कृष्णा जाधव वय वर्षे 2.5, समर्थ कृष्णा जाधव वय वर्षे 1, सर्व राहणार झरे, तालुका करमाळा. तसेच गौरव धनंजय डोंगरे वय वर्षे 21, अनिकेत ज्ञानदेव अवघडे वय वर्षे 21, राहणार कुगाव, तालुका करमाळा हे 6 जण बेपत्ता आहेत.